नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की हॉलमध्ये सगळेजण असतात. सरोज मीटिंगसाठी निघून गेलेली असते आणि आबा अंजूला काहीतरी सामानाची यादी वगैरे बोलत असतात. इतक्यात अद्वैत तिथे येतो. अद्वैतची अवस्था बघून आबांनाही वाईट वाटतं. मग अद्वैत तिथे बसलेला असतो. आबा म्हणतात की घरामध्ये आज पूजा आहे, परंतु घरामध्ये लगबगीने वावरणारी आज कला नाही आहे. खरं तर तिच्या इतकं नीटनेटकं कामाची मॅनेजमेंटची सवय झाली आहे आम्हाला. तिची खूप आठवण येत आहे. ती जरी नसली तरी असं वाटतं की इथलं काहीच होऊ शकत नाही. आपण किती जरी प्रयत्न केले तरी तिच्यासारखी तयारी आणि तिच्यासारखं उत्तम काम इथे कोणाकडूनही होणार नाही. तिच्यासारखी पूजेची मांडणी, रांगोळी सुबकरित्या अगदी चेहरा हसरा ठेवून घरांसाठी किती तिने केले ना, असं आबा अद्वैतजवळ सांगत असतात. अद्वैतलाही सगळं काही आठवत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी देखील तिने छान अशी रांगोळी काढलेली असते. स्वतः तयार होऊन सगळ्यांना आनंदी वातावरणामध्ये तिने नेलेलं असतं. कशाप्रकारे फंक्शन असल्यानंतर ती घरामध्ये तिची लगबग, सकाळी सकाळी उठून किचनमध्ये येणं, स्वयंपाक बनवणं, सगळं तिची आवराआवरी, सोबतची पूजा, हे सर्व अद्वैतला देखील आठवत असतं. आणि आबा म्हणतात हे सर्व ती एकटी करायची अरे, त्याचबरोबर रांगोळीसुद्धा दारामध्ये अगदी छान काढायची. अद्वैतला सर्व आठवत असतं. हेही आठवत असतं की कलाला सोहमचं लग्न पार पाडण्यासाठी त्याने जे चॅलेंज दिलेलं असतं या सर्व गोष्टी ती व्यवस्थित हँडल करत असते आणि घरातले मॅनेजमेंट हे तुझ्याकडेच असेल हे दिलेले चॅलेंज त्याला आठवत असतं आणि कला त्या पद्धतीने व्यवस्थित सर्व काही करत असते आणि लग्नापर्यंत सर्व गोष्टी तिने छान पद्धतीने करून दिलेल्या असतात. परंतु वेळ येते लग्नातून ऐनवेळेस ती घर सोडून निघून गेलेली असते. हे देखील तितकंच खरं असतं. रजनी म्हणते की आबा अगदी तुम्ही माझ्या मनातलं बोलत आहो. खरं तर घरामध्ये पूजा असली की कला नाही आहे. खरं तर हे सगळं खूप विचित्र वाटतं आहे, कारण पूजेमध्ये जर कलाने प्रसाद नाही बनवला तर फार चुकल्यासारखं वाटतं. त्यावेळी राहुल आता अद्वैतला सांगतो की अरे दादा, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट राहिली, ते म्हणजे तुझं औषध घेणं खूप महत्त्वाचं आहे. औषधांची वेळ झाली आहे. त्यानंतर मी तुझा सकाळी दरवाजा वाजत होतं परंतु तू काहीच रिस्पॉन्स दिला नाही. तुझी असं औषधं घेण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे हे औषधं घे. परंतु अद्वैत कलाचाच विचार करत असतो. त्याला देखील त्याची कलाची खूप आठवण येत असते. तो खूप डिस्टर्ब झालेला असतो. आबा त्याला विचारतात, काय रे, तुझ्या बायकोची कमी जेवढे आम्हाला जाणवते तेवढी तुलाही जाणवते ना? खरं आहे ना? माझं म्हणणं राहून राहून मला वाटते बघ की तू तिला जाऊन घेऊन यावंस. तिला अजून थोडा तू वेळ द्यायला हवा होता. खरं तर एका बाजूने टाळी कधीच वाजत नाही. अरे एका बाजूने अपमान होत होते आणि दुसऱ्या बाजूने आवाज चढत होता, परंतु दुसरी बाजू मात्र रिकामीच होती. त्यावेळी अद्वैतला समानता आणि भिन्नता याचा रकाना आठवतो. त्यावेळी रूममध्ये गेल्यानंतर समानतेचा रकाना पूर्णपणे तिने ब्लँक केलेला असतो आणि खरंच आबांनी सांगितल्याप्रमाणे एक बाजू रिकामी राहिलेली असते. अद्वैतला वाटतं की नाही, आबा जे बोलतायत ते खरंच बरोबर बोलतायत, माझं चुकलं.